उन्हाळ्यात आहार कसा असावा? नाश्त्यात, दुपारी आणि रात्रीच्या जेवणात काय खावे जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही, उन्हाळ्याची बाधा होणार नाही, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिवाळ्यात काहीही खाल्लं तरी पचतं, त्याचा त्रास होत नाही असं म्हणतात. मात्र उन्हाळ्यात आहाराकडे थोडं लक्ष द्यावं लागतं, अन्यथा गरम पदार्थ किंवा अतिथंड पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने त्याचा त्रास होतो आणि आजारी पडण्याची शक्यता वाढते. म्हणूनच उन्हाळ्यात आपला आहार कसा असावा याबद्दल आज मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. काही महत्त्वाचे पदार्थ देखील सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन रेसिपीज, व्हिडिओज, माहिती, टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. उन्हाळ्यात तुमच्या नेहमीच्या आहारात थोडा बदल करणं फायदेशीर ठरू शकतं. उन्हाळ्यात आपल्या शरीराला पोषणासोबत गारव्याची देखील गरज असते. यासाठी आपण बऱ्याचदा कोल्ड्रिंक्सचा आधार घेतो किंवा आईस्क्रीम, मात्र हे चुकीचे आहे. याऐवजी तुम्ही काही पौष्टिक पदार्थ खाणं चांगलं असतं, ते खाल्लं देखील पाहिजे. बऱ्याच लोकांना नाश्त्यामध्ये ब्रेड, पराठा किंवा इतर तळलेले पदार्थ खाण्याची सवय असते, परंतु उन्हाळ्यात याऐवजी दही खाणं जास्त फायदेशीर ठरेल, कारण त्यामुळे तुमचं पोट भरेलच, पण तुमच्या शरीराला थंडावा देखील मिळेल. दही ताक पिल्याने तुमचं पोट भरलेलं राहतं आणि तुम्ही अतिरिक्त जंक फूड खाण्याचं टाळता, जेणेकरून तुमच्या आहारात जर दही ताक असेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या पोटाला थंडावा मिळतो आणि उन्हाळ्यात त्याचा चांगलाच फायदा होतो. त्याचबरोबर जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरी देखील त्याने खूप छान फायदा होतो. याआधी मी काही वेट लॉसवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते देखील तुम्ही नक्कीच पाहू शकता, त्याचा देखील तुम्हाला खूप छान असा फायदा होईल. जास्त तेल, मीठ आणि मसाले घालून पदार्थ शिजवण्यापेक्षा कमी मसाले असलेल्या माशांचा रस्सा, भात, भाज्या किंवा डाळी कमी मसाल्यात खाणे अधिक चांगले. तसेच सलाडमध्ये मुख्यतः काकडी खाणे उन्हाळ्यामध्ये खूप छान आणि तब्येतीला देखील चांगले राहते. दुपारच्या जेवणात भाज्या आणि फळे खावी, ज्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते अशी भाज्या किंवा फळांची निवड तुम्ही करू शकता. जेवण आणि फळ एकत्र घेऊ नये. जेवणाच्या आधी अर्धा ते एक तास तुम्ही फळ खाऊ शकता किंवा जेवल्याच्या नंतर अर्धा एक तासाने तुम्ही फळ खाऊ शकता. यामध्ये थोडं अंतर नक्कीच ठेवू शकता आणि ठेवायलाही हवं. दुपारी फळं खात असाल तर आंबा, जांभूळ, कलिंगड आणि पपई खाऊ शकता, टरबूज खाऊ शकता, जेणेकरून या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं.
मात्र उन्हाळ्यात पपई जास्त प्रमाणात देखील खाऊ नये आणि सीझनल फळं खावी, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शरीराला देखील त्याचा चांगलाच फायदा होतो. सीझनल फळं जर खाल्ली तर काय म्हणतो रासायनिक केमिकलयुक्त फळं जे असतात, ज्याचा जास्त वापर करून फळं पिकवलेली गेली असतात, ती खाणं आपण टाळले पाहिजे आणि जी सीझनल फळं आहेत ती नक्कीच तुम्ही तुमच्या आहारात खाऊ शकता. ही फळं जी मी सांगितली ती तुमच्या शरीरात जर अतिउष्ण तापमान जर असेल ते कमी करण्याचं काम ते करतं. त्याचबरोबर पोटाचे त्रास देखील या फळांमुळे कमी होऊ शकतात. रात्री हलकं खाणं कधी देखील चांगलं. अशा वेळी भाज्या आणि चिकनचे जे सूप किंवा भाज्यांचे सूप तुम्ही घेऊ शकता. चपाती, कधी कढी पकोडा असे पदार्थ देखील खाऊ शकता. रात्री थोड्या प्रमाणात अन्न खाल्ल्याने तुम्हाला चांगली झोप देखील लागते. रात्रीचं जेवण 8-8:30च्या आतमध्येच करावं, जेणेकरून ते पचायला देखील खूप चांगलं होतं. आणि रात्री कढी खाऊ नये असं म्हणतात, पण जर तुम्हाला पचत असेल तर तुम्ही ती देखील खाऊ शकता. त्याचबरोबर रात्री दुपारच्या जेवणात तुम्ही कढी भात किंवा दही भात देखील खाऊ शकता. दह्यावर तडका देऊन जो तुम्ही दही भात बनवता तो देखील तुम्ही उन्हाळ्यात दुपारच्या जेवणात नक्कीच घेऊ शकता. आपण कोणत्याही पदार्थाचे सेवन करण्याआधी आपल्याला त्याचा त्रास होतोय की नाही हे नक्कीच तुम्ही तपासून पाहू शकता. मी जी माहिती सांगितलेली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.